चाळीशीचा उंबरठा म्हटलं की प्रत्येकाच्या आयुष्यातील अनुभव आणि सुखदुःखाची शिदोरी असल्याचं म्हटलं जातं. या परिस्थितीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाची जाणीव होत असते. त्यामुळे वैचारिक पातळीवर समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतं. या जाणीवतेतून चाळीशीचा उंबरठा फाउंडेशनच्या संकल्पनेतून भीमाशंकर स्वच्छता मोहीम, लेण्याद्री आणि शिवनेरी वृक्षारोपण आणि वृद्धाश्रमासाठी मदतीचा हात अशा विविध सामाजिक उपक्रमासोबतच चाळीशीचा उंबरठा फाउंडेशनच्या वतीने पुण्यातील महिला सक्षम व्हाव्यात, समाजात स्वाभिमानाने काम कराव्यात या उद्देशाने सुहासदादा क्षीरसागर यांच्या संकल्पनेतून अनेक गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप सोहळा घेण्यात आला होता. यासाठी माननीय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या अध्यक्षतेखाली माननीय आमदार रोहितदादा पवार, माननीय आमदार अण्णा बनसोडे, माननीय आमदार श्रीमती अश्विनीताई जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. हा सोहळा रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी auto cluster Chinchwad MIDC Pimpri चिंचवडमध्ये संपन्न झाला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चाळीशीचा उंबरठाचे अध्यक्ष माननीय देवीदास साबळे, उपाध्यक्ष सचिन शिंदे पाटील, अनिसभाई मुलानी, खजिनदार राजेंद्र बोराडे आणि या कार्यक्रमाचे संकल्पक माननीय सुहासदादा क्षीरसागर आणि फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.